श्री स्वामी समर्थ.
आम्ही आलो आहोत ब्रेकफास्ट करायला आणि हे बघा, हे असे कुपन मिळतात. तर हे असे कुपन नेऊन आता मी इथे काउंटरवरून नाश्ता घेते.
शेगावला गजानन महाराज मंदिराच्या समोरच हे दत्तगुरूंचं मंदिर आहे आणि खूप सुंदर आहे. तुम्ही जर शेगावला आलात तर नक्की इथे भेट द्या.
आम्ही आता निघालो आहोत विसावा भक्त निवासला आणि ही जी बस आहे ती फ्रीमध्ये आहे, म्हणजे ही ट्रस्टीचीच आहे, गजानन महाराज माऊलींच्या ट्रस्टीची बस आहे, जी आपल्याला भक्त निवासला मंदिरामध्ये फ्रीमध्ये सोडतात. आता आम्ही या बसमध्ये बसून विसावा भक्त निवासला जात आहोत आणि तिथून मग आपण आनंदसागरला जाऊया पुढे.
विसावा भक्त निवास हे मंदिरापासून थोड्या अंतरावरती आहे. तर ही जी बस आहे ती विसावा भक्त निवासपर्यंत नेते आणि तुम्ही पाहू शकता हा जो परिसर आहे हा विसावा भक्त निवासचा आहे आणि किती भव्य मोठा परिसर आहे. तर तुम्ही नक्की इथे भेट द्या.
आम्ही आता जात आहोत आनंदसागरला आणि घोडागाडी केली आहे, तर हॉर्स कार्टमधून जात आहोत.
आता आपण आलो आहोत आनंदसागरमध्ये आणि आनंदसागरमधलं हे आहे संत दर्शन मंडप. आनंदसागर अजून पूर्ण चालू झालेलं नाही आहे, त्यामध्ये फक्त हे संत दर्शन मंडप, गणेश मंदिर आणि भगवान शिवाचं मंदिरच चालू आहे, पण ते सुद्धा खूप छान आणि बघण्यासारखं आहे.
हे गणेश मंदिर आहे, गणपतीचं पुरातन मंदिर. किती सुंदर असं मंदिर आहे, पूर्ण असं मार्बलचं आहे आणि आजूबाजूचा परिसर पण बघा किती सुंदर आहे. गणेश मंदिरामध्ये फोटो काढायला अलाउड नाही आहे, सो मग मी फक्त तुम्हाला लांबूनच दाखवते. चला तर आता आपण जाऊन दर्शन घेऊया.
गणपती बाप्पाचे दर्शन झाल्यानंतर आपण आलो आहोत शिव मंदिरमध्ये आणि पाहू शकता किती मोठं आणि डोळ्याचे पारणे फिटणारं हे मंदिर आहे. खूप सुंदर आहे आजूबाजूचा परिसर सुद्धा. तुम्ही जर शेगावमध्ये आला तर नक्की आनंदसागरला भेट द्या.